नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. ते या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे असा नवीन जी आर आला आहे, तर पाहूया कशा पद्धतीचा आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस दरम्यान अतिवृष्टी झालेल्या पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर शासनाने बावन्न पॉईंट पाचशे बासष्ट लाख कोटी रुपयाचे निधी वाटप केले आहे आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या हिवाळी अधिवेश अधिवेशनात केलेल्या पुरवणी मागणीद्वारे तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख मजूर मंजूर करण्यात आले आहेत. तर मंजूर निधीपैकी एकशे चौदा लाख रुपये वाटप करण्यास मान्यता झाली आहे. या योजनेअंतर्गत हिवाळी अधिवेशनात दोन हजार तेवीस चोवीस पुरोगामी मागणीद्वारे मंजूर केलेला तीनशे एकोणऐंशी पॉईंट नव्याण्णव लाख निधी एकशे चौदा लाख रुपये राज्यातील जुलै ऑगस्ट एक दोन हजार एकोणीस दरम्यान पूर परिस्थितीमुळे बाधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यात आले आहे. या संदर्भात तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय जारी केला आहे. त्याचबरोबर सध्या राज्यातील शेतकऱ्यांना दुष्काळ दुष्काळाचे मोठे संकट असतानाही सरकारकडून तातडीचे कर्जमाफी आणि भरीव मदतीची अपेक्षा असतानाही शेतकऱ्यांना अत्यंत अत्यल्प मदत दिली जात आहे. कर्जमाफीची सविस्तर माहिती सविस्तर माहिती पाहण्यासाठी शासन निर्णय डाउनलोड करा. त्याचबरोबर इथं इथंच व्हिडिओ संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.